नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मार्गशीर्ष पवित्र महिन्याचे महत्त्व, त्यामध्ये केले जाणारे व्रत, पूजा आणि कथा यांबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्याला श्रीकृष्णाचा अत्यंत आवडता महिना म्हणूनही ओळखले जाते. ज्यांनी या काळात भक्तिभावाने पूजा केली, अन्नदान केले आणि देवदेवतांची आराधना केली त्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य येते असे मानले जाते. चला तर मग मार्गशीर्ष कथा वाचूया. मार्गशीर्ष गुरुवार कथा. हिंदू धर्मामध्ये गुरुवार हा अत्यंत धार्मिक दिवस आहे. हा वार श्री दत्तात्रयाचा असला तरी या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेशांच्या दिव्य शक्तीचे तेज श्री महालक्ष्मी देवीला प्राप्त होत असते. दुसरं असं की दत्तात्रय हे महालक्ष्मीचेच एक रूप आहे. श्री लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी गुरुवार हा लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस मानला आहे. त्यामुळेच मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी व्रत केले जाते. आज महालक्ष्मी व्रताची हीच कथा, गुरुवारची कहाणी आपण वाचणार आहोत. श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी भक्तांनो. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य दूर होते. महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृणा, क्रांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, वृत्ती, कांती, स्मृती, दया, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी या रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात संध्युकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंदंती आणि केतकीवनी सुशीला, कंदमवनी कंदमाला, राजप्रसादी लक राजलक्ष्मी आणि घरोगृही ती गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी ओळखली जाते. तिला नमस्कार असो. सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापारयुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात ती घडली आहे. तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले ते राजाच्या राजप्रसादी राहावे, त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरताच खर्च करेल. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकत टेकत सुरचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीची नीट विचारपूस केली.
वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश, द्वारकेला आम्ही राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांची भांडणं होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. या जाचाला त्रासलेली ती वैश्य पत्नी कंटाळली आणि घर सोडून निघून गेली. राणी बनी उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर संतती, संपत्ती व समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद आला. पुढे ते पतीपत्नी निधन पावले. श्री लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजारो वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला आणि म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली. राज्यवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. संपत्ती व सत्तेत ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने तावातावाने आली आणि वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. तिला धक धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरवले. ती राजदरबारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली. तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने महालक्ष्मीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मी व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व गेले व त्यांची अन्नान्न दशा झाली. एके दिवशी सुरचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा.
आपले हाल सांगा, त्याला दया येईल आणि तो आपल्याला सहाय्य करेल. त्यापणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबालेच्या दासींना तो दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नावगाव विचारले. तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला, नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तर काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरले होते. महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता. काही दिवसांनी सुरचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. शांबालेने श्री महालक्ष्मी व्रत केले. आईकडूनही ते करून घेतले. सुरचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिथे लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली. परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही नाही हा राग सुरचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून शांबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला. परंतु आईवर न रागवता ती तिथून निघून गेली. निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेराहून काय आणलेस? ती म्हणाली, राज्याचे सार. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. मीठ घालता जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर श्री महालक्ष्मीची कृपा होईल. सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल. सकळ मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. श्री महालक्ष्मीचा महिमा पुरवतो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः.